नमस्कार मंडळी. मंडळी, आज दिनांक 11 जुलै 2024 रोजी ज्योतिर्लिंग यात्रेनिमित्त भव्य bailgada शर्यत एक आदत अनेक बैल मैदान पार पडत आहे. स्थळ पेडगाव फाटी, सातेवाडी, तालुका खटाव, जिल्हा सातारा ह्या ठिकाणी. तर मंडळी, आजच्या पेडगाव फाटीवरती बैलगाडी शर्यत क्षेत्रामध्ये बरेचसे टॉप नामांकित नंदी आलेले आहे आणि रणजित सर निंबाळकर यांचा साई आजच्या पेडगाव फाटीमध्ये एक आदत अनेक बैल या मैदानामध्ये आलेला आहे. मंडळी, आजच्या पेडगाव फाटीवरती साई आलेला आहे. मग तुम्हाला प्रश्न पडला असेल, रणजित सर निंबाळकर यांचा साई आजच्या पेडगाव फाटीवरती नक्की कोणत्या काटामध्ये पाळणार आहे, तास क्रमांक किती आहे? व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण माहिती आपण लाईव्ह प्रूफ डिटेलमध्ये जाणून घेणार आहोत. रणजित सर निंबाळकर यांचा साई कोणत्या गटामध्ये पाळणार आहे, तास क्रमांक किती आहे? तर चला मग.
7 हरनाई प्रसन्न किरण अर्जुन पाटोळे, किल्ले भूषणगड अ. गट क्रमांक 53, तास क्रमांक 8 कुमारी अंकुरण रणजित निंबाळकर फलटण, समाजसेवक संतोष तोडकर फलटण. आणि गट क्रमांक 53, तास क्रमांक 9 तुकाई माता प्रसन्न योगेश पोळ, खेळाडू विटा. हा गट क्रमांक या मैदानातला 53 आहे.
मंडळी, आजच्या पेडगाव फाटीवरती या मैदानामध्ये रणजित सर निंबाळकर यांचा साई गट क्रमांक 53मध्ये तास क्रमांक 8मध्ये आपल्याला पाळताना दिसणार आहे. तर आजच्या पेडगाव फाटीवरती या मैदानासाठी रणजित सर निंबाळकर यांच्या साईला खूप साऱ्या शुभेच्छा. आपल्याला कॉमबॅक साईचा आज बघायला मिळेल अशीच अपेक्षा करतो. धन्यवाद.